मनसेची मतं ही निम्म्यापेक्षा कमी झाली, म्हणजे साडेनऊ लाखावरनं तीन पॉईंट त्र्याण्णव लाखावर मतं आली. उद्धव ठाकरे यांची जी मतं आहेत ती बारा साली जेवढी होती त्याच्यापेक्षा दहा टक्क्यांनी वाढली, दहा अकरा टक्क्यांनी वाढली. भारतीय जनता पक्षाची तर अठरा टक्क्यांनी मतं वाढली, अठरा एकोणीस टक्क्यांनी. म्हणजे लाडकी बहीण म्हणून त्यांना पैसे आपण देतोय सरकार, पण त्या एवढ्या सक्षम आहेत का की नवऱ्यांच्या विरुद्ध आवाज उठवतील? जे दारुडे नवरे आहेत ते त्यांना घरात छळतायत ऑलरेडी, तर त्या बायका पुढे येणार आणि ते दारूबंदीचा ठरवणार, हे सगळंच अनाकलनीय आहे. त्यामुळे तर संजय गायकवाडांनी त्या कॅन्टीनमध्ये टॉवेलवर ते खाली गेले, लागोपाठ ठोसे मारताना दिसत आहेत त्या कॅन्टीनच्या माणसाला.
कर्मचाऱ्यांना.
त्या कॉन्ट्रॅक्टरला निलंबित केलंय, म्हणजे त्याचं कॉन्ट्रॅक्ट काढून घेतलंय, यांच्यावर काहीच कारवाई नाही. म्हणजे आता या घटनेला आता बहात्तर तास होतील आज, पण संजय गायकवाडांवर कुठलीही कारवाई करण्यात आलेली नाहीये. तर उद्धव ठाकरे आणि फडणवीस एकत्र होते पाच वर्ष, चौदा ते एकोणीस, त्यामुळे बाराच्या तुलनेत सतराला त्यांची मतं वाढली.
मंडळी नमस्कार. महाराष्ट्र मल्टीमीडिया कम्युनिकेशन्स अर्थात एम एम सी न्यूज नेटवर्कच्या वर्तमानच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी मिलिंद लिमये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. मंडळी, गेल्या वेळेचा आपण व्हिडिओ ज्या वेळेला रेकॉर्ड केला होता त्याच्यानंतर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक मोठी घटना घडलेली आहे आणि ते म्हणजे दोन ठाकरे बंधू एकत्र येण्याचं कारण घडलेलं आहे. आणि हे कारण घडताना त्याचे पर्याय म्हणजे त्याचे जे प जे पडसाद जे आहेत हे काय नेमके उमटतात, राजकारणामध्ये त्याचे काय परिणाम होतात हे सुद्धा बघणं गरजेचं आहे. त्याचबरोबर विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन सुरू आहे, त्याचा दुसरा आठवडा संपलेला आहे आणि या दुसऱ्या आठवड्याची नेमकी वैशिष्ट्य काय, त्याच्यामध्ये काय काय घटना घडल्या आणि या घटनांच्या चर्चा होण्याबरोबरच सगळ्यात मोठी घडलेली घटना म्हणजे महाराष्ट्र राज्याने जनसुरक्षा विधेयक मंजूर केलेलं आहे. हे विधेयक जे होतं ते बहुचर्चित होतं, त्याच्यावरती अनेक शंका कुशंका उपस्थित करण्यात आल्या होत्या. मात्र सभागृहामध्ये त्याच्यावरती चर्चा झाली, परंतु त्याच्यात प्रचंड मोठा विरोध न होता हे विधेयक मंजूर झालेलं आहे. विधानसभेमध्ये, विधान परिषदेमध्ये थोडासा वेगळा प्रकार घडलेला आहे. या सगळ्या विषयावरती आपण चर्चा करणार आहोत आणि त्यासाठी नेहमीप्रमाणे माझ्यासोबत आहेत वरिष्ठ पत्रकार ShailendraParanjpe. शैलेंद्र नमस्कार.
नमस्कार.
शैलेंद्र, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक मोठी घटना म्हणावी अशी ही घटना घडलेली आहे आणि ती म्हणजे दोन ठाकरे बंधू एकत्र आलेले आहेत. ते येणार येणार नाहीत याबद्दल अनेक शंका कुशंका होत होत्या, अनेक तर्कवितर्क लढवले जात होते, पण ते एकत्र आलेले आहेत. त्यांचा विजय मेळावा झाला, तो अत्यंत यशस्वी झाला, प्रचंड प्रमाणामध्ये गर्दी होती, त्याचे पडसाद अजूनही उमटताना दिसत आहेत आपल्याला. परंतु भविष्याच्या राजकारणामध्ये म्हणजे येणारं नजीकचं राजकारण असेल किंवा येणारं महाराष्ट्राच्या निवडणुका असतील भविष्यातल्या, या सगळ्यावरती या प- नेमका परिणाम काय होणार आहे हे आपल्याला लोकांना आपल्याला नेमकं काय सांगता येईल?
मूळ विषय जो होता तो हिंदी भाषेची सक्ती की जी सरकारने केली असा दावा केला गेला आणि त्याच्याविरुद्ध रान उठवलं गेलं. त्याच्यामध्ये मुख्यमंत्री वगैरे हे लोक अजूनही सांगतात की ती तिसरी भाषा जी आहे ती तोंडी किंवा ओरल अशी शिकवली जाणार होती, ती लेखी नव्हती. आणि त्याच्याही पलीकडे जाऊन त्याचा एक जरी काही ते वाद असले तरी त्याच्यामध्ये राज ठाकरेंना श्रेय मिळालं ही वस्तुस्थिती आहे की हिंदीची सक्ती आम्ही धुडकावून लावली, अशा प्रकारचं यश राज ठाकरेंना मिळालं. आणि उद्धव ठाकरेंनी पण ती लाईन घेतली आणि त्यानिमित्ताने दोघे एकत्र आले आणि उपहासाने का होईना दोन्ही ठाकरे बंधूंनी असं म्हणाले की जे बाळासाहेबांना जमलं नाही ते देवेंद्र फडणवीसांनी करून दाखवलं आणि हे दोन भाऊ एकत्र आले. एकोणीस वर्षांनी हे दोन भाऊ एकत्र आले. आता याचे परिणाम काय होतील? परिणाम असे होतील की आता विधानसभेच्या निवडणुका लगेच नाहीत, कारण फडणवीस सरकारचं जेमतेम एक वर्ष होत आलंय आणि अजून चार वर्ष सरकार राहील, म्हणजे हे पडेल अशी काही शक्यता दिसत नाही. लोकसभेचं जे मोदींचं सरकार आहे ते तीन साडेतीन वर्ष चार वर्ष अजून आहे, त्यामुळे त्यालाही काही फारसा धोका आहे अशातला भाग नाही आहे. तेव्हा निवडणुका होणार आहेत कुठल्या, तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत. आणि त्यात सगळ्यात कळीचा मुद्दा किंवा महत्त्वाची निवडणूक आहे ती मुंबई महापालिकेची, बृहन्मुंबई म्युनिसिपल कॉर्पोरेशन बी एम सीची. त्या निवडणुकीमध्ये दोन ठाकरे बंधू एकत्र आले तर त्यांना मराठी माणसांची मतं जास्ती प्रमाणात मिळतील का? म्हणजे आपल्याला दोन भाऊ एकत्र आले तर त्यांची युती होईल का मुळात या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांना, हा एक प्रश्न. अनेक विश्लेषक आता असं सांगतात की ती होईल का नाही याच्याविषयी शंका आहे. त्याचं कारण असं की त्या विजयी मेळाव्यामध्ये दोघांची पंचवीस मिनिटाची जी भाषणं आहेत त्याच्यामध्ये राज ठाकरेंनी असं काही इंडिकेट केलेलं नाही आता युती होईल असं. पण उद्धव ठाकरे तीन तीन वेळाला म्हणालेले आहेत की एकत्र आलोय आणि एकत्र राहण्यासाठी एकत्र आलोय, म्हणजे ही युती करावी अशी इच्छा किंवा डेस्परेशन हे उद्धव ठाकरेंकडनं दिसतंय. आणि त्याला कारण स्वाभाविक आहे, अस्तित्वाचा प्रश्न आहे आणि तसं तो दोघांच्या अस्तित्वाचा प्रश्न आहे. कारण असं की बारा आणि सतराची निवडणूक जर पाहिली पालिकेची, म्हणजे मुंबई महापालिका किंवा महाराष्ट्रात महापालिकांच्या निवडणुका सतराच्या नंतर झालेल्या नाहीत, करोना होता, अनेक कारणं होती. आणि सतराच्या आधी मुंबई महापालिकेची जी दोन हजार बाराची निवडणूक झाली त्याच्या तुलनेत मनसेची मतं ही निम्म्यापेक्षा कमी झाली, म्हणजे साडेनऊ लाखावरनं तीन पॉईंट त्र्याण्णव लाखावर मतं आली, टक्केवारी घसरली, निम्मी टक्केवारी झाली, आठची एकदम चार टक्क्यावर आली. तीच उद्धव ठाकरे यांची जी मतं आहेत ती बारा साली जेवढी होती त्याच्यापेक्षा दहा टक्क्यांनी वाढली, दहा अकरा टक्क्यांनी वाढली. भारतीय जनता पक्षाची तर अठरा टक्क्यांनी मतं वाढली, अठरा एकोणीस टक्क्यांनी. त्यामुळे हे सगळं लक्षात घेतलं तर उद्धव ठाकरे आणि फडणवीस एकत्र होते पाच वर्ष, चौदा ते एकोणीस, त्यामुळे बाराच्या तुलनेत सतराला त्यांची मतं वाढली. प्रश्न असा आहे की मनसेची जी मतं कमी झाली बाराची, बारा ते सतरा या काळात, ती सतराला उद्धव ठाकरेंकडे गेली आहेत आठ ते दहा टक्के मतं. त्यामुळे आज ते दोघं एकत्र आल्याने भारतीय जनता पक्षाच्या मतांवर खूप परिणाम होईल का, तशी प्रचंड शक्यता दिसत नाही. दुसरीकडे भारतीय जनता पक्षाने हा जो नॅरेटिव्ह सेट करणं आहे त्याच्यामध्ये यांनी मराठीचा नॅरेटिव्ह सेट केल्यावर त्यांनी हिंदुत्ववादाचा नॅरेटिव्ह सेट करायला सुरुवात केली आहे की मराठी विरुद्ध हिंदुत्व जर घेतलं तर हिंदुत्व हा मोठा मुद्दा आहे.
आणि ज्या क्षणी मराठीचे मसिहा किंवा तारणहार दोघं ठाकरे व्हायला लागतात त्यावेळेला मराठी माणसं काँग्रेसला, त्याच्यानंतर EknathShinde ंना किंवा फडणवीसांच्या भाजपला मत देतच नाहीत असं नाही आहे, त्यांची वोट बँक आहे ते आहे. आता मराठी टक्का किती आहे बीएमसी मध्ये, कारण या सगळ्या पालिकांच्या निवडणुकांमध्ये मुंबईची पालिका कळीचा मुद्दा आहे किंवा महत्वाचा, जी भाजपला जिंकायचीच हे त्यांनी अगदी ईर्ष्येला पेटलेत. त्याच्यामध्ये मुंबईमध्ये मराठी माणसाचा जो टक्का आहे एकूण मतदार यादीत तो साडेसत्तावीस टक्क्याचा आहे आणि त्या सत्तावीस साडेसत्तावीस टक्क्यामध्ये चार ते साडेचार टक्के एलिट मराठी लोक आहेत की जे टिपिकली भारतीय जनता पक्षाचे वोटर आहेत. त्यामुळे तेवीस बावीस साडेबावीस तेवीस टक्क्यांची ही लढाई आहे, ती चार पक्षात विभागली जातील. अर्थात RajThackeray आणि उद्धव ठाकरे यांना जास्ती मतं मिळतील, पण त्यांची युती झाली तर. आता युती न होता राज ठाकरेच भाजपकडे गेले ऐनवेळी तर काय वगैरे ह्या अनेक शक्यता आहेत, त्याच्यावर आत्ताच काही प्रेडिक्ट करणं अवघड आहे. परंतु संभाव्य परिणाम काय आहेत तर दोन ठाकरे एकत्र आल्यामुळे विजय मिळावायला कदाचित युती पण व्हायची शक्यता आहे आणि तसं झालं तर इंटरेस्टिंग होईल इलेक्शन हे नक्की.
निश्चितपणे आपण त्याचं थोडंसं आपण पुढच्या याच्याकडे जाऊया, कारण आपल्याकडे थोडा वेळेचा अभाव आहे आणि त्यामुळे आपण आता जे पावसाळी अधिवेशन सुरू आहे याच्यामध्ये जी काय महत्वाच्या घडामोडी घडत आहेत, काही घडामोडी सभागृहाच्या बाहेर घडत आहेत, काही सभागृहाच्या आतमध्ये घडत आहेत. त्या त्यातल्या जर दोन चार घटना पाहायच्या झाल्या तर एक तर शिंदे गटाचे जे आमदार आहेत गायकवाड यांनी एका कॅन्टीनच्या कर्मचाऱ्याला मारहाण केल्याचा मुद्दा फार प्रचंड माध्यमांमध्ये गाजतो आहे. त्याच्यानंतर फडणवीसांनी देखील त्याच्यावरती नाराजी व्यक्त केली आहे, म्हणजे पत्रकारांचं जे एक स्नेहभोजन झालं त्याच्यामध्ये त्यांनी नाराजी व्यक्त केलेली पाहायला मिळाली आपल्याला. दुसऱ्या दुसऱ्या बाजूला मंत्री SanjayShirsat आहेत, यांची एक यांचा एक व्हिडिओ समोर आलेला आहे आणि त्याच्यामध्ये ते काहीतरी पैशाची बॅग घेऊन बसलेले आहेत असं अशा पद्धतीचा एक व्हिडिओ SanjayRaut यांनी माध्यमांसमोर सादर केलेला आहे. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे सभागृहामध्ये भाजपाचे नेते जे ज्यांना मंत्रिपदापासून बाजूला ठेवण्यात आलेलं होतं ते सुधीर मुनगंटीवार सातत्याने सरकारच्या सरकारला ठोकताना दिसत आहेत. म्हणजे अनेक असे मुद्दे आहेत जे सरकारचे त्याच्यावरती वाभाडे काढले ते विरोधी पक्षांनी काढायला हवेत, ते सुधीर मुनगंटीवार काढताना दिसत आहेत. आणि हे सगळं होत असताना आणखी एक महत्वाचा मुद्दा सभागृहामध्ये गाजला, तो विधान परिषदेमध्ये गाजला आणि तो म्हणजे अनिल परब आणि मंत्री शंभूराज देसाई यांची आपसात झालेली हमरी तुमरी, म्हणजे अक्षरशः शिवीगाळ होण्या होण्यापर्यंत प्रकार घडलेला आहे.
हमरी तुमरी.
हा सगळा जो काय ही जे सगळे चार चार प्रकार घडले याच्यामुळे अधिवेशन वेगळ्या पद्धतीने गाजलं असं म्हणता येईल का आपल्याला?
या आठवड्यामधल्या घडामोडींमध्ये विधानसभेचं जे कामकाज असतं त्याच्यात कामकाजाच्या दृष्टीने जर पाहिलं तांत्रिकदृष्ट्या तर विनियोजन विधेयक मंजूर झालं, पुरवणी मागण्या मंजूर झाल्या सत्तावन्न हजार कोटीच्या, हा सरकारच्या दृष्टीने आणि एक कामकाजाचा भाग म्हणून. पण तुम्ही म्हणालात तसं इतर गोष्टींनी ते गाजलं या आठवड्यामध्ये. आणि ते काय तर संजय गायकवाडांनी त्या कॅन्टीनमध्ये टॉवेलवर ते खाली गेले, लागोपाठ ठोसे मारताना दिसत आहेत त्या कॅन्टीनच्या माणसाला.
कर्मचाऱ्यांना.
आता झालंय काय पुढे, त्या कॅन्टीनच्या कॉन्ट्रॅक्टरला निलंबित केलंय, म्हणजे त्याचं कॉन्ट्रॅक्ट काढून घेतलंय, त्यांच्यावर काहीच कारवाई नाही. म्हणजे आता या घटनेला आता बहात्तर तास होतील आज, पण संजय गायकवाडवर कुठलीही कारवाई करण्यात आलेली नाहीये. आणि आमदारांच्या हक्कासाठी जर विषय असेल तर सगळे आमदार एकत्र येतात, पण अशी काही घटना घडली तर त्यांच्याविषयी कुणीही ब्र काढलेलं नाही. हे विशेष खाजगीमध्ये म्हणजे आपल्या अनौपचारिक चर्चेमध्ये पत्रकारांशी बोलताना फडणवीसांनी नाराजी व्यक्त केली, पण ते ऑफिशियली उत्तर द्यायचं तर आलं तर काय म्हणतात की हा मुद्दा अध्यक्षांकडे दिलेला आहे, तर अध्यक्ष तांत्रिकदृष्ट्या बघतील म्हणजे ते पुढच्या सेशनपर्यंत त्यात काहीच होणार नाही असं आहे. दुसरं म्हणजे शंभूराज देसाई आणि अनिल परब एकमेकाच्या अंगावर धावून गेले. कारण काय, हे EknathShinde गटाचे आहेत आणि ते उद्धव ठाकरे सेनेचे आहेत, उबाठाचे. आणि हाऊसमध्ये ज्यावेळेला अशासकीय विधेयक मांडलं जात होतं त्यावेळेला पन्नास टक्के सदनिका या रिडेव्हलपमेंटच्या इमारतींमधल्या मराठी माणसाला द्याव्यात याच्यावरनं ते सुरू झालं. पण त्याच्यामध्ये शंभूराज देसाई आणि त्यांची इतकी अमरीतुमरी झाली की ते चायला म्हणजे असंसदीय शब्द वापरत शंभूराज त्यांच्या अंगावर धावून जायला लागले किंवा अनिल परबही त्यांच्या अंगावर. तर हा प्रकार अशोभनीय आहे, त्यामुळे नीलम गोऱ्हेंनी ते दहा मिनिटं कामकाज स्थगित केलं. परंतु एकूणच संसदीय कामकाज किंवा विधानसभेच्या कामकाजाची पातळी घसरत चालली आहे असं दिसतंय. आणि त्याचे अनेक छोटे छोटे किस्से आपल्याला बघायला मिळतात की एखादा सदस्य बोलताना चेअर आणि तो सदस्य यांच्यामधनं क्रॉस करून जाऊ नये, तर हे सर्रास घडताना दिसते. मंत्री जातात मधनं, कोणी कसेही फिरतायत, च्या कोंडाळी करून गप्पा मारतायत. तर एकूण जो डेकोरम आहे तो हाऊसमधला पाळला जात नाही. आणि त्याच्याबद्दल राहुल नार्वेकरांनी आजच सभागृह चालू असताना की अरे काय डेकोरम आहे का नाही, कुणी उठतोय पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन म्हणून बोलायलाच लागतोय, परवानगीच घेत नाहीये. एखादा माणूस स्थगन प्रस्तावावर बोलायचं म्हणून नाना पटोलेंसारखा की जो माजी अध्यक्ष आहे त्यांनी मागच्या आठवड्यामध्ये राजदंडाला स्पर्श केल्यामुळे त्यांना एक दिवसासाठी निलंबित केलं. आज त्यांच्याबद्दल असं झालं की त्यांचा स्थगन प्रस्ताव दालनात नाकारल्यावर त्यांना बोलायची परवानगी देणार होते, ते पुकारलं तर ते गैरहजर होते हाऊसमध्ये आणि नंतर ते आल्यावर मला बोलू द्या म्हणून मांडायला लागले. तर आता हे सगळंच कुठेतरी संसदीय परंपरेला अशोभनीय असं आहे आणि तसं वर्तन अनेक लोक करताना दिसतात. मुनगंटीवारांचं तुम्ही जे म्हणालात, मागच्या सेशनपासून आपण लोक बातम्या देतोय की मुनगंटीवारच विरोधी पक्षनेत्याची भूमिका बजावतात. तसं आज आत्ता शुक शुक्रवारी कामकाज लवकर संपवतात, कारण अशासकीय विधेयकं असतात आणि सगळ्या सभासदांना आपापल्या मतदारसंघात जायचं असतं. तरीही सरकारची अडवणूक करत आत्ता मुनगंटीवारांनी त्यांचं दारूबंदीचं जे बिल आहे त्याच्यावर मोठं भाषण केलं. ते करताना आशिष शेलार मंत्री म्हणून त्यांनी उत्तर दिलं सरकारच्या वतीने, त्यांना परत त्यांनी अडचणीत आणलं, शेरोशायरी केली आणि त्यांनी एकीकडे महाराष्ट्र मध्यराष्ट्र होतंय याच्यावर टीका करताना बिल जरी अशासकीय असलं ते स्वीकारलं जाणार नाही, त्यांनी ते मागे घेतलं नंतर मंत्र्यांच्या विनंतीनंतर, पण मुद्दे जे मांडले ते अतिशय डोळ्यात अंजन घालणारे आहेत की सव्वा लाख कोटीची दारू महाराष्ट्रात प्यायली जाते, आणि बत्तीस हजार कोटीचा रेव्हेन्यू त्याच्यातनं मिळतो. दुसरी गोष्ट अशी की दारू इतक्या प्रमाणात प्यायली जाते तर ती दारूबंदी करण्यासाठी जे जे निकष आहेत की ग्रामपंचायतीत पन्नास टक्के महिलांनी ठराव करावा, कुठल्या महिला पुढे आणतात? खेडोपाडी महिलांची अवस्था इतक्या सक्षम आहेत का त्या? म्हणजे लाडकी बहीण म्हणून त्यांना पैसे आपण देतोय सरकार, पण त्या एवढ्या सक्षम आहेत का की नवऱ्यांच्या विरुद्ध आवाज उठवतील? जे दारुडे नवरे आहेत ते त्यांना घरात छळतायत ऑलरेडी, तर त्या बायका पुढे येणार आणि ते दारूबंदीचा ठरावणार, हे सगळंच अनाकलनीय आहे. त्यामुळे हे सगळे मुद्दे मांडताना
त्याच्याबरोबरच मुनगंटीवारांनी सीएम ज्या वेळेला लक्षवेधीला उत्तर देत होते मुख्यमंत्री, त्यावेळेला त्यांना मला कसली मोठी कसली संधी देऊ नका, पण किमान माझी माझी सूचना तरी ऐका.
हा संधी दिली नाही तरी माझी सूचना आहे का असं म्हणलं. आणि त्याच्यावर त्यांनी असा मुद्दा मांडला होता की काम करणारे जे लोक आहेत चंद्रपूरमधले त्यांचे भत्ते थांबलेले आहेत ते तरी द्या, मला जरी काही संधी नाही दिली तरी ते तरी थांबवले ते द्या.
म्हणजे ही एक प्रकारची त्यांची खदखद जी आहे ती बाहेर येताना दिसते.
त्यांची जी खतखत आहे मंत्री न बनवल्याची ती वेळोवेळी बाहेर येते आणि त्यामुळेच ते विरोधी पक्षाचा रोल बजावतात. फडणवीसांनी उत्तर दिलं की तुम्हाला तुमच्या गुणवत्तेप्रमाणे आणि सिनियरिटीप्रमाणे काहीतरी जबाबदारी मिळेल, पण तुमचं स्थान आमच्या हृदयपटलावर मोठं आहे.
आमच्या आमच्या हृदयामध्ये तुमचं स्थान मोठं आहे.
याचा अर्थ प्रत्यक्ष काही मिळेल की नाही अशी शंकाच आहे. आणि दुसरंही सांगितलं की तुम्हाला भत्ते मिळतील पण बिनकामाचे मिळणार नाहीत, तर काम करावं लागेल. तर काम काय करतात ते सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे ही एकीकडे थोडीशी विरोधी पक्ष आज इतका कमकुवत असताना ती उणीव कदाचित मुनगंटीवार भरून काढतात असं म्हणावं लागेल आणि पुढच्या आठवड्यात तेच घडताना दिसेल.
मंत्री शिरसाटांच्या संदर्भामध्ये एक नवीन व्हिडिओ समोर आलेला आहे,
नाही, तो व्हिडिओ जो आलाय ना त्याच्यामध्ये उद्या काय चर्चा होईल ती होईल, परंतु शिरसाटांचं जे कॅरेक्टर आहे की त्यांची प्रॉपर्टी अचानकपणे प्रचंड वाढल्यामुळे चार वर्षात ईडीची चौकशी होणं किंवा यापूर्वी त्यांच्या मुलाला एक हॉटेल खूप कमी किमतीत मिळणं, मग त्याची चौकशी म्हणूनच की मुख्य म्हणूनच की अशा गोष्टी होत असताना परत हा व्हिडिओ आलाय तेव्हा त्यांच्या त्यांच्या अडचणी वाढत चालल्यात पर्यायाने.
त्याची चौकशी मुख्यमंत्र्यांनी लावली आहे, मुख्यमंत्र्यांनी विधान परिषदेत जाहीर केली आहे.
जसं ते जे मारहाण करणारे शिंदे गायकवाड आहेत ते किंवा शिरसाट हे दोन्ही EknathShinde गटाचे आहेत शिवसेनेचे, त्यामुळे EknathShinde च्या शिवसेनेतलेच असे लोक त्यांना सांभाळायला लागतात की जे त्यांच्या गले की हड्डी बनतील. त्यामुळे EknathShinde ना याचा त्रास निश्चितपणे होईल, सरकारला तर होणारच आहे बदनामीसाठी.
निश्चित निश्चितपणे. सगळ्यात शेवटी शेवटच्या मुद्द्याकडे आपण येऊया, तो म्हणजे जनसुरक्षा विधेयक. अत्यंत बहुचर्चित होतं, अत्यंत वादग्रस्त ठरेल असं वाटत होतं, परंतु सरकारनी अत्यंत सावधपणे खेळी करत किंवा त्यांना योग्य मार्गाने तो विषय हाताळत जॉईंट सिलेक्ट कमिटी स्थापन केली. म्हणजे दोन्ही सभागृहाच्या सदस्यांची, ते त्याच्यामध्ये विरोधी पक्षाच्या नेत्यांचा पण समावेश आहे, अशी समिती स्थापन केली. सहा महिने जाऊ दिले, त्याच्या बैठका घेतल्या, त्यांच्या ज्या सगळ्या सूचना होत्या त्या सगळ्या सूचना स्वीकारल्या आणि मग एक नवीन विधेयक सादर केलेलं आहे. आणि ते विधेयक सादर करताना विरोधी पक्षाला विरोध करायला संधीच ठेवलेली नाही आणि ते सुरक्षा जनसुरक्षा विधेयक जे आहे ते मंजूर करून घेतलेलं आहे. पण तरी सुद्धा अजूनही काही लोकांच्या ज्या शंका आहेत, म्हणजे चळवळींना विरोध होईल का, मोर्चांना विरोध होईल का, डाव्या पक्षांवरती कारवाई होईल का, पत्रकारांवरती कारवाई होईल का, या ज्या सगळ्या शंका कुशंका ज्या आहेत या अजूनही मधून मधून बाहेर येताना दिसतात. आज तर विधान परिषदेमध्ये हे विधेयक मंजूर होण्यापूर्वी मंजूर झालं ते, परंतु विरोधी पक्षाने अचानक एक पत्र दिलं की आमचा या गोष्टीला विरोध आहे. म्हणजे ते जॉईंट सिलेक्ट कमिटीमध्ये होते, त्यांच्या सूचना विचारात घेतल्या तरी त्यांनी पत्र दिलं. या गोष्टीला वरती आपल्याला काय सांगता येईल?
नाही, दोन गोष्टी अशा आहेत की जनसुरक्षा विधेयक जे आहे ना त्याचं पुरेशा स्पष्टतेने मांडतानाच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस की जे गृहमंत्री देखील आहेत त्यांनी पूर्ण स्पष्टतेने त्याच्या गोष्टी क्लॅरिफाय केल्यात. आणि त्या काय आहेत तर पाच राज्यांमध्ये नक्षलवादाची किंवा अर्बन नक्षल्सची मिनेस किंवा त्रास आहे आणि हा देशभरामध्ये एकूण आठ राज्यांमध्ये असल्यामुळे त्या आठ राज्यात कायदे करावे असं सुप्रीम कोर्टाने आदेश दिले होते. सुप्रीम कोर्टाने सांगितलं होतं की आठ राज्यांनी कायदा करावा या संबंधातला. आता पाच राज्यांमध्ये आता ती नक्षल मुवमेंट उरलेली आहे आणि अँटी नक्षल ऑपरेशन्स खूप प्रभावीपणे केंद्र सरकारने राबवल्यामुळे तर पाच राज्यांपैकी चार राज्यांनी कायदा केला आणि महाराष्ट्राने केलेला नाही. त्याच्या पलीकडे जाऊन महाराष्ट्रामध्ये चार जिल्हे होते की ज्याच्यामध्ये नक्षलवाद होता, आपल्याला माहिती आहे गडचिरोली, भंडारा वगैरे या सगळ्या भागात. आता प्रश्न असा की त्या चार जिल्ह्यांपैकी सुद्धा दोनच तालुक्यात उरलेत नक्षलवादी. त्यामुळे नक्षलवाद कमी झाल्यानंतर त्याची परिणती अशी झालेली आहे की इंटेलेक्च्युअल, शहरी सुशिक्षित लोक यांना या व्यवस्थेविरुद्ध असंतोष माजवण्यासाठी उद्युक्त केलं जाईल अशा प्रकारचे डावपेच केले जातात आणि त्यातनं ती शहरी अर्बन नक्सल्स अशी संज्ञा संज्ञा पुढे आली.
संकल्पना पुढे आली,
आता ही संज्ञा किंवा संकल्पना पुढे आली त्यावेळेला सुप्रीम कोर्टाच्या व्याख्येमध्ये लेफ्ट एक्स्ट्रीमिझम हा जो शब्द आहे, म्हणजे त्यांची कॉन्स्टिट्यूशनही वाचून दाखवली फडणवीसांनी, त्याच्यामध्ये बंदुकीच्या नळीच्या धाकावर आम्हाला इथली व्यवस्था बदलायची आहे, म्हणजे आम्ही संविधानही मानत नाही, लोकशाही पण मानत नाही, लोकशाही पण मानत नाही, संविधान मानत नाही, इथलं कोर्ट मानत नाही, संसद मानत नाही, आम्ही कुठलीच व्यवस्था मानत नाही.
रक्तपात करून
असं जर करणाऱ्या संघटना असतील की ज्यांच्या घटनेतच हे असेल त्यांच्यावर बंदी घालण्यासाठी या कायद्याचा उपयोग होणार आहे. त्यामुळे या ज्या शंका आहेत, म्हणजे वरुण सरदेसाईंनी ही शंका उपस्थित केली, रोहित पवारांनी केली की एखादा मोर्चा शेतकऱ्यांचा त्याला आम्ही पाठिंबा दिला, म्हणजे आम्ही ट्विट केलं त्या मोर्चाला पाठिंबा आणि तो व्यवस्थेविरुद्ध मोर्चा असा अर्थ काढला गेला तर आमच्यावर कारवाई होईल का? किंवा वरुण सरदेसाईंनी जे विचारलं हाऊसमध्ये या बिलाच्या चर्चेच्या वेळेला की विद्यार्थी संघटनांमध्ये वेगवेगळ्या विद्यापीठांमध्ये डाव्या विचारांच्या संघटनात विद्यार्थ्यांच्या ते अतिशय कडवेपणाने काम करतात आणि चांगलं काम करतात, तर त्यांच्यावर ही बंदी घातली जाईल का?
विद्यार्थी चळवळीबद्दल
त्याचा मुद्दा असा आहे आणि क्लॅरिटी अशी यायला पाहिजे की हा जो कायदा आहे हा अशा प्रकारच्या ज्या संघटना आहेत त्यांच्या विरुद्ध कारवाईसाठी हा कायदा आहे, म्हणजे व्यक्तीविरुद्ध कारवाई होणारच नाहीये. दुसरी गोष्ट, व्यक्तीविरुद्ध कधी होईल जर असा मोर्चा किंवा असा शेतकरी मोर्चा किंवा असे अन्य कुठली आंदोलनं याच्यामध्ये असलेली मंडळी अशा संघटनेची सदस्य असतील, म्हणजे मी साधं उदाहरण देतो की आपल्या घरी चोरांनी येऊन चोरी केली, दोन चार चोरांनी किंवा पाच चोरांनी केली चोरी, तर त्यांना ते डकायटी म्हणतात किंवा दरोडा म्हणतात. तर ह्या दरोडेखोरांपैकी कोणी पकडला किंवा एखादा पिक पॉकेटर पकडला, त्याच्या विरुद्ध ह्या कायद्याने होईल का कारवाई? तर नाही होणार. त्याचं कारण असं की हा जर अशा संघटनेचा मेंबर असेल तर प्रश्न येईल. म्हणजे माझ्या घरी चोरी केल्यानंतर जो मुद्देमाल त्यांनी पळवला माझ्या घरनं, त्याचा वापर अँटीनॅशनल कारवाईसाठी होणार असेल तर कारवाई करायला लागेल, असा त्याचा अर्थ आहे. थोडक्यामध्ये जे जे लोक या देशाच्या विरुद्ध दहशतवाद पसरवतील किंवा त्याच्यासाठी त्याचा वापर करतील आणि ते लेफ्ट एक्स्ट्रीमिस्ट विचाराचे आहेत, त्यांच्यावर ही कारवाई होणार आहे. त्यामुळे इतरांनी उगीचच घाबरण्याचं काही कारण नाही. त्याच्यासाठी अन्य कायदे आहेत त्याचाच वापर केला जातो त्या सगळ्या आंदोलनांसाठी. पण जर ज्यांची घटना आहे अशा संघटना असतील, कारण महाराष्ट्रात अशा चौसष्ट संघटना आहेत आणि हे सगळं मनमोहन सिंगांचं सरकार असताना घडलंय की त्यावेळेला केंद्र सरकारने या संघटनांना ठरवलंय की लेफ्ट एक्स्ट्रीमिस्ट अशा, आणि सुप्रीम कोर्टाने तीच संज्ञा वापरली आहे म्हणून आपल्याही कायद्यामध्ये ती संज्ञा वापरण्यात आली आहे. त्याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे की डाव्या पक्षांमध्ये सीपीआय सीपीएम आहे, तसे सीपीआय माले की जे हिंसक मार्गाने आंदोलनं करत होते, हिंसक मार्गाचा अवलंब करत होते, त्यांचा या व्यवस्थेवरच विश्वास नाही आहे. तर अशा प्रकारची ज्यांची घटना आहे त्या संघटनांच्या विरुद्ध कारवाई करायला महाराष्ट्रात सुकर जावं, कारण आतापर्यंत त्या संघटना कार्यरत आहेत. चार राज्यांनी कायदे केल्यानंतर त्यातल्या काही संघटना महाराष्ट्रात आता हेडक्वार्टर ठेवून काम करतायत, म्हणून हा कायदा करण्यात आलाय. आणि एवढी क्लॅरिटी दिल्यानंतर मला वाटतं काही शंका राहायचं कारण नाही.
निश्चितपणे मंडळी, आपल्या ही गोष्ट लक्षात आली असेल की सरकारकरता महत्त्वाची घटना होती ती म्हणजे जनसुरक्षा कायदा म, म, अस्तित्वात आणणं. चार राज्यांनी तो अस्तित्वात आणल्यानंतर महाराष्ट्रात सुद्धा तो आणणं आवश्यक होतं आणि भाजपच्या सत्तेने किंवा भाजप जिथे जिथे सत्तेत आहे, केंद्रामध्ये आहे, राज्यामध्ये आहे, त्या ठिकाणच्या सत्तेने हा कायदा आणि नक्षलवादाच्या विरोधात जी चळवळ उभारलेली आहे होती या चळवळ, त्याच्याविरुद्ध जो लढा उभारलेला आहे किंवा एकंदरीत त्याच्याविरुद्ध जी ॲक्शन घ्यायचं ते त्यांनी ठरवलेलं आहे, ही अत्यंत कडक स्वरूपामध्ये सुरू केलेली आहे आणि नक्षलवाद संपवण्याकरता त्यांनी कंबर कसल्याचं पाहायला मिळतं आहे. एकंदरीत ठाकरे बंधू एकत्र आल्याने काय होणार आहे, या अधिवेशनाच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये नेमके काय घटना घडलेल्या आहेत आणि जनसुरक्षा कायद्याचे परिणाम नेमके काय होणं अपेक्षित आहेत हे कळायला काही काळ जावा लागणार आहे. ज्या घटना अधिवेशनाच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये घडल्यात त्या घटनांचाही परिणाम काही प्रमाणामध्ये जाणवणार आहेत, पण जशा जशा त्या घटना घडत जातील तसतशा त्या घटनांवरती आपल्याला चर्चा करावी लागेल. सध्या तरी तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला आमच्या कमेंट सेक्शनमध्ये जाऊन कळवा. आमचा व्हिडिओ लाईक करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.